नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रामसेवक या पदाबाबत नवीन GR आला आणि ह्या GR नुसार इथून पुढे ग्रामसेवक हे पदाचं नाव बदलणार आहे. ग्रामसेवक त्याला जोडी अजून एक पद, असे दोन पद एकत्र करून एक नवीन नाव इथून पुढे घेतलं जाणार आहे. म्हणजे नामकरण झालेलं आहे ग्रामसेवक या पदाचं. सो हे ग्रामसेवक जे विद्यार्थी आता रुजू होतील त्यांचं नवीन नाव असणारच आहे. पाठीमागे सुद्धा जे ग्रामसेवक या पदावर होते त्यांच्याबद्दल सुद्धा आता काही या GR नुसार त्यांची सुद्धा पदोन्नती किंवा पगारवाढ होणार आहे. कशी होणार आहे थोडक्यात माहिती घेऊया. ग्रामसेवक पदाचे नवीन नाव काय असणार, वेतन श्रेणी किती आहे, वेतन श्रेणी दिल्यानंतर पदोन्नती आणि वेतनवाढ कशी असणार आहे हे सुद्धा या GR मध्ये सांगितलंय. थोडक्यात हा आपण GR बघूया. आपण ह्या GR मध्ये काय सांगितलं तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी भविष्यात आता येणाऱ्या म्हणजे वर्तमानात आणि भविष्यात येणाऱ्या जाहिराती आहे. नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, नगर परिषद असेल, त्यानंतर आरोग्य विभाग असेल किंवा त्याचबरोबर अन्न औषध प्रशासन असेल, लेखाधिकारी कोषागार असेल, त्यानंतर आदिवासी विभाग आहे, वन विभाग आहे, यांच्या जाहिराती येणं अपेक्षित आहे. तुम्हाला रिसेंटली मी अपडेट पण हळू देत असतो की त्यांची बिंदू नामावली पद्धतीने रिक्त जागांची माहिती घेण्याचं काम चालू आहे. सो लवकर जाहिरातीतील तयारीत राहा. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीकडनं सरळ सेवा समावेशक अशी बॅच आहे. इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. 25% ऑफ चालू आहे. आत्ता फी 1499 प्लस GST. आत्ता जर घेतली तर 25% ऑफ आहे. कोड वापरायचा आहे TCS25 नावाचा. लाईव्ह बॅच आहे, 16 सप्टेंबरपासून चालू झाली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड पूर्ण ह्या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहे. नोट्स आहे, टेस्ट आहे, PDF स्वरूपात नोट्स आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, सगळं मिळणार आहे. सो लगेच ॲप डाउनलोड करून परचेस करा आणि तयारीला लागा. आता मी तुम्हाला GR कडे घेऊन जातो. बघा, ग्रामसेवकाबाबतचा हा GR आहे. बघा, GR कधी आलाय? हा GR आला 24 सप्टेंबर 2024 आला, म्हणजे अगदी 4-5 दिवसापूर्वी आहे. ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी, बघा हे दोन पदं जे आहेत ना, हे दोन पदं एकत्रित करण्यात आलेली आहे आणि दोन्ही पदं एकत्रित करून सदर पदाचे नामाभिधान ग्रामपंचायत अधिकारी करण्याबाबत, म्हणजे आता इथून पुढे नाव पण काय नामाभिधान केलंय, नामाभिधान <laughs> नामाभिधान काय केलंय, ग्रामपंचायत अधिकारी या नावाने याची ओळख असणार आहे. म्हणजे दोन्ही पद आता संपुष्टात येतील आणि नवीन पद दोघांसाठी रिप्लेस केलेलं ग्रामपंचायत अधिकारी आहे. ग्रामविकास विभागाने हे केलेलं आहे. आता यात त्यांनी अजून काय सांगितलं बघा, यामध्ये थोडक्यात प्रस्तावना दिली आहे. प्रस्तावनेबद्दल तुम्हाला मी काही बोलत नाही, डायरेक्ट शासन निर्णय काय झालाय त्याबद्दल आपण जाणून घेऊया. शासन निर्णय झालेली आहे, शासन निर्णय चाललेला आहे पुढे. आता हा शासन निर्णय हा इथून आहे, शासन निर्णयच आहे हा शासन निर्णय. ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीत ग्रामसेवक, आता ग्रामसेवक या पदाचं जे वेतन श्रेणी बँड होता तो S8 होता आणि ग्रामविकास अधिकारीचा काय होता S12, म्हणजे जास्त होता, हा कमी होता तो जास्त होता. ही दोन्ही पदे एकत्रित करून एकत्रित केली काय ठेवला पे बँड ग्रामसेवकाचाच ठेवला. S8 25,500 पासून 81,100 या वेतन श्रेणीतील ग्रामसेवक हे मूळ पद कायम ठेवून या पदाचे नामाभिधान ग्रामपंचायत अधिकारी असे करण्यात येत आहे. ओके, दुसरा मुद्दा, सध्या अस्तित्वात असलेल्या ग्रामविकास अधिकारी या पदाचे वेतन संरक्षित करून, म्हणजे सध्या जर कोणी ग्रामविकास अधिकारी म्हणून कार्यरत असाल तर त्यांचं वेतन संरक्षित आहे S12 प्रमाणे. ही पदे मृत संवर्गामध्ये वर्गीकृत करून तदनंतर रिक्त होणाऱ्या या पदांवर ग्रामपंचायत अधिकारी हे नामाभिधान असणारे S8 वेतन श्रेणीतील एकाच पदावर नवीन नियुक्ती करण्यात याव्यात. म्हणजे हे पद जे आता ऑलरेडी आहेत त्यांना ते वेतन श्रेणी तीच लागू असणार आहे, बाकी मात्र ते पद मृत घोषित करून इथून पुढे त्या पदावरती नियुक्ती होणार नाही. पुढचा मुद्दा सांगितलं त्यांनी बघा, ग्रामपंचायत अधिकारी या पदात सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत 10 वर्षाच्या सेवेनंतर बघा पहिला टप्पा ह्या म्हणजे तुमची पदोन्नती आणि वेतन वाढ 10 वर्षानंतर होणार आहे. 10 वर्षाच्या सेवेनंतर पहिला लाभ विस्तार अधिकारी, बघा काय म्हणणार विस्तार अधिकारी S14 38,600 ते 1,22,800 म्हणजे जवळपास 45-50 हजारापर्यंत सॅलरी 10 वर्षांनी तुम्हाला चालू होणार आहे. 20 वर्ष हा सेकंड टप्पा आहे बघा, हा सेकंड टप्पा आहे. 20 वर्षाच्या सेवेनंतर दुसरा लाभ, त्यावेळेस तुम्ही काय असणार आहे सहाय्यक गट विकास अधिकारी S15 41,800 1,32,300 जवळपास 55 ते 60 हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला इथे असणार आहे. आणि 30 वर्षाच्या सेवेनंतर तिसरा टप्पा, हा तिसरा टप्पा म्हणजेच गट विकास अधिकारी S20 नावाने 56,100 ते 1,77,500 म्हणजे साधारणतः 70 ते 75 हजारापर्यंत तुम्हाला इथे सॅलरी मिळणार आहे. असे 3 टप्प्यामध्ये 10 10 10 अशा 30 वर्षात तुम्हाला 3 टप्प्यात पदोन्नती आणि वेतनवाढ केली जाणार आहे. ओके, त्यानंतर पुढे सांगितलं यामध्ये ग्रामपंचायत अधिकारी या पदाच्या पदोन्नती साखळी सुधारित होत असताना शासन निर्णय निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून त्या सुधारित पदोन्नती साखळीनुसार आश्वासित प्रगती योजनेचे लाभ अनुज्ञेय होतील. सदर शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी सदर पदांवरील कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय झालेला आहे. म्हणजे या पदावरती आता इथून पुढे लागू होणार आहे, पाठीमागचे जे अधिकारी असतील त्या पदावर रुजू असतील त्यांना सुद्धा हा अनुज्ञेय असणार आहे. प्रत्यक्षात अदा करण्यात आलेला नाही अशा कर्मचाऱ्यांना सदर शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत पूर्वीच्या अनुज्ञेय पदोन्नती साखळीप्रमाणे लाभ अनुज्ञेय करण्यात यावेत व तदनंतरचे लाभ सदर शासन निर्णयाप्रमाणे सुधारित वेतन संरचनेमध्ये वेतन निश्चिती करून अदा करण्यात यावेत. असा पद्धतीचा हा GR आलेला आहे. म्हणजे पाठीमागचे विद्यार्थी असेल, आता त्याला अधिकारी म्हणून आपण, त्या अधिकाऱ्यांना सुद्धा पाठीमागे जे लागू आहे तेच राहील, पण आता सुधारित इथून पुढे मात्र त्यांना या सुधारित GR नुसार लागू असणार आहे पदोन्नती आणि तुम्हाला वेतन वाढ.
ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी ही दोन्ही पदे एकत्रित करून ग्रामपंचायत अधिकारी हे पद निर्माण केल्याने आवश्यकतेनुसार महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा प्रश्न नियम 1967 मध्ये यथावकाश सुधारणा करण्यात येईल. साहजिक आहे, प्रत्येक पदामध्ये बदल काही केला तर सेवा प्रश्न नियमामध्ये सुद्धा बदल करावा लागतो, तो बदल करण्याचा असं त्यांनी सांगितलंय. सदरचा शासन निर्णय हा 23 सप्टेंबर 2024 चा हा निर्गमित करण्यात आलेला आहे आणि तो पुढे लागू असणार आहे. सो ग्रामसेवक या पदाबद्दल थोडक्यात पदोन्नती, वेतनवाढ कशी असणार आहे आणि दोन पदं एकत्रित करून त्यांना आता सध्या सॅलरी स्ट्रक्चर काय असणार हे पण सांगितलंय. ग्रामसेवक या पदाबद्दल मात्र एक गोष्ट अजूनही अनुत्तरित किंवा याच्यावर निर्णय बाकीचा आहे. ग्रामसेवक यांना पहिले 3 वर्ष सेवक म्हणून काम करायचं आहे, तर याबद्दल सुद्धा सरकारने विचार करावा. जसं शिक्षण सेवक आहे, कृषी सेवक आहे, जसं ग्रामसेवक आहे, ह्या तिन्ही सेवकांचा विचार करून यांना सुरुवातीपासूनच त्यांना सेवेत घ्यावे, तात्पुरतं नाही तर कंपल्सरी परमनंट सेवेत घ्यावं आणि जे वेतन श्रेणी आहे त्यांना पे बँडनुसार त्यांना देण्यात यावी, अशी विनंती इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून मी पण करतो. ही माहिती सगळेच विद्यार्थी करत आहे, सरकारने याचा विचार नक्कीच करावा. व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जाताना तुम्हाला परत एकदा सांगू इच्छितो की येणाऱ्या सरळ सेवा भरतीसाठी तुम्ही जर तयारी करणार असाल तर लगेच इग्नाइट अकॅडमीचे ॲप बॅच डाउनलोड करा, लगेच ॲपवरती ही सगळी बॅच घेऊन टाका. तुम्हाला मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्कीच इग्नाइट अकॅडमी हा चांगला ऑप्शन तुमच्यासाठी असणार आहे. काही शंका असेल तर हा एक नंबर मी तुम्हाला शेअर करतो, 88 88 25 61 17, 88 88 25 61 17 या नंबरला कॉल करून तुम्ही विशेष माहिती घेऊ शकता. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.